चला, आज मोठं पातेलं तुम्ही म्हणसान. हा, दाखवा आधी आतमध्ये. मोठं पातेलं 2 किलो शाबू आहे ना, त्याच्यामुळं मोठं पातेलं ठेवले. आता घालत आले हो का. चला बाहेर दाखव. काय वाटतंय आई मग? रानातलं केलंय आधी, मग घर ही.
आता रानातलं करायला नको.
भिजवाय गेलते आई, पण भिजवून आल्या. तोपर्यंत मी घरचं आवरलं. शुभ्रा शाळेत जाऊन आली. होय शुभ्रा, आज उशीर झाला जरा, 1-1:30 वाजले. पण असू द्या, ऊन काय कमी होय हे, लय मोठं ऊन आहे.
उद्या वाळत्या राहिलेले.
चांगल्या हडकतेल्या आणि राहिलेल्या उद्या वाळत्या. तर का अशा बनवायच्या चालल्यात पापड्या. आता शेजणी मस्त अशा शाबूच्या आणि बटाटा. आधी बनवतो आणि मग तुम्हाला कालच्या सारखं परत तिकडं, हा हा, परत तिकडं आहे तर ती कालच्या वाळलेल्या अजून वाळायला टाकल्यात. आणि तुम्हाला देताना चांगले 4-5 ऊन देणार मस्त असं. आमच्या घरी सगळं वाळवणार आणि मग तुम्हाला, तुम्ही फक्त डब्यात भरून ठेवायचं आणि तळून उपासाला खायचं, एवढंच करायचं. होय आहे, सगळं क्लिअर पाहिजे. नाहीतर एक अर्ध ऊन ही घरी द्यायचं म्हणलं तरी मध्ये आधी देऊ शकता, ज्यांना कोणाला वाटलं तरी. छोट्या छोट्या आपल्या गोल गोल तिकडं घातल्या तिथं लय ऊन लागतंय. आणि एकच पातेलं ही केले त्याच्यामुळे म्हणलं का इथं घालावं. तर घ्या, ज्यांना कोणाला घ्यायचंय ना त्यांनी घ्या शाबूच्या मस्त अशा पापड्या, परत कुरडया, तांदळाच्या पापड्या.
तुम्हाला किती घ्यायचे? होय होय.
ह्यांची ऑर्डर आहे होय.
द्या काय पाहिजे तेवढ्या करा तेवढे.
ह्यांची ऑर्डर आहे ती बी द्यायची करून. येड्या येड्याचं द्यायचं ह्यांना करून. शाबू बटाटा चकली.
बटाटा चकली होय, येडे येडे.
येड्या येड्याचं द्यायचंय करून ह्याला. ह्यांना द्यायचंय. हे म्हणले आम्हाला दुसरं काय नको, पण तेवढं येड्याचं दे करून.
येडे येड्याचं भावाला येते हसाय काय येडे येडे. टाकती तू तसं येडे.
चला बघा कसं वाटते तो का. मस्त अशा शाबू बटाट्याच्या छान अशा पापड्या. 2 किलो साबुदाण्याच्या एवढ्या झाल्यात. अजून वाईस घातला असताना पावशेर तेवढा कोपरा पण झाला असता, तेवढा राहिलाय. हो का इकडून किती इथं एवढ्या आज पापड्या बनवल्या, तर तिकडं ती तेवढ्या 1 किलो शाबूच्या बनवलेल्या कालच्या येतं वाळून एवढ्या झाल्या ते. आता ह्याचं वजन करून बघावं लागतं आपल्याला. बघा वाळून कशा वाटते ते. मस्त अशा शाबू बटाटा, मीठ चवीनुसार मस्तपैकी.
कशा वाटतात? आधी म्हणलं ही शाबू बटाटा पापड्या ऑर्डर आहे तेवढे आपले बनवून घ्यावा. 5-6 किलो ऑर्डर आहे. आता ही 2 किलो आणि ती 1 किलो. आता वजन किती होतंय ती बघावं लागेल अगोदर आणि मग नंतर न ठरवायचं काय बनवायचं. अजून ते चिप्स बनवायच्यात मस्तपैकी एक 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 एक. ह्यालाच पार आज रानातलं काम होतं आईनला, त्याच्यामुळं मग उशीर झाला. मी काय करत नाही, मी करत नाही म्हणजे मी घालू लागती, मदत वगैरे करू लागती, पण जी मिठाचं ह्याचं अंदाज आहे ना ती सगळं आईनला माहिती, त्याच्यामुळं मग ती आई बनवत असते. तो कसं वाटतंय? ओले आहे तर तोपर्यंतच म्हणलं तुम्हाला दाखवा केल्यात का नाही. रोज चालल्यात आपलं, रोज डेली कुरडया बनवायच्या, शाबू बटाटा पापडी सगळं एक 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 एक. आता उपवासाचं सगळ्यात जास्त उपवासाचं माणूस घेतं ना. कुरडया पापडी सणासुदीला तळावं लागतं, दोन का होईना मानायला लागत्यात. कडने असे दगडं मांडल्या स्वच्छ करून. बघा कसं वाटतंय मस्तपैकी. शुभ्रा, शुभ्रा शाळेत गेलती का? बुबू आलाय कुठे? तो का गाडीपाशी बुबू आहे तो का. हाड म्हण, हाड हाड बुबू. शुभ्रा हित आहे. शुभ्रा फ्रॉक खाली की बाबा. हुशार आहे माऊ माझी, हुशार आहे का तू? ही शाळेत जाऊन असं हो का? शाळेत जाऊन पुस्तकावर रेघा वाढायची असतील का अंगाव? शुभ्रा आमची शाळेत जाती आणि कुत्र्याला हाणते. खाट बाहेर काढून छान वाळतेल, पण बाहेर वाईट येते तर त्याच्यामुळं मग आपलं घरात स्वच्छ कसं केलं तर स्वच्छ करायचं मस्त असं, म्हणून इकडं आतमध्येच आपण घातले पुसून वगैरे. म्हणलं इथं ऊन पण येतं आणि वाळायला पण चांगलं, लक्ष पण इथलं येतं, भारी वाटतं म्हणून असं घातले. बघा कसं वाटतं ते, छान दिसतात पापड्या चवीला पण. तुम्हाला मी आता संध्याकाळी ह्या पूर्ण वाळल्या ना, 3 दिवस मी पापड्या कुरडया काही असं 3 दिवस मी माझ्या घरी वाळवणार आणि मग नंतर ना आता आज ह्या वाळवल्यात, उद्या वाळवणार. 2-3 दिवस चांगलं ऊन दिलं कडक की झालं. आता ह्या आज घातल्यात, आज उद्या आणि परवा 3 दिवस वाळवायचे. मग ही ही एकाच ताई साहेबांची सगळी ऑर्डर आहे, अजून एका एकाची तर बनवायची राहिली. आणि ही कसं भरपूर नाही, मोजकंच बनवायला लागतं थोडं थोडं जेवढं. कशा वाटतं ते पापडे आपले लय छान झाले ते मस्तपैकी. मला तर आताच तळून खावडते त्यांना असं फ्लेवरचा वास येतो शाबू बटाट्याचा मस्तपैकी. तर बाय सगळ्यांना, कसा वाटला व्हिडिओ सांगा कमेंट करून. आणि घ्या ज्यांना कोणाला घ्यायचंय ना, छान असं मस्तपैकी उन्हाळ काम तुम्हाला बनवून भेटेल. आता लोणच्याच्या सीझनला लोणचं काम, दिवाळीच्या सीझनला दिवाळी काम आणि आता उन्हाळ्याच्या सुट्टीत उन्हाळ काम, असे 3 आयटम आहेत 4-4 महिन्याला वेगवेगळं. आता 2-3 महिने आंबे तर ही चालू आहे, ज्यांना ज्यांना पाहिजे त्यांनी घेऊ शकता. मग एकदा आंबे आले की मग लोणच्याच्या मागं, मग लोणचं सगळं तयार करून गावरान पद्धतीने झालं की तोपर्यंत महालक्ष्मी आणि दिवाळी येते, मग त्यावेळेस फराळाचं असं आपल्याकडे सगळं भेटतं. आणि ह्यातला माझ्याकडे एवढं 4-5 वस्तू भेटतात आणि दुसरा कुठला आयटम असेल की तुम्हाला पाहिजे तरी ती बनवून भेटेल. आता ही बघा की सांडगे, शाबू बटाटा पापड्या, शाबू बटाटा चकली, चिप्स, तांदळाच्या पापड्या आणि कुरडया. सहा वस्तू झाल्या. एवढ्या सहा वस्तू बनवून माझ्याकडनं भेटतील. आणि तुम्हाला जर दुसरं काय पाहिजे असेल तर 1 किलोची ऑर्डर दिली ना, 1 किलोपेक्षा जास्त तर बनवून भेटेल. तर असू द्या, बाय सगळ्यांना. आणि कसा वाटला आजचा व्हिडिओ सांगा कमेंट करून.